अत्तदीप मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आपल्या सर्वांच्या हक्काच्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या शाळेचे एस एन ए स्पर्श प्रणालीमध्ये नवीन खाते आपल्याला उघडायचे आहेत आणि त्या खात्यासंदर्भामध्ये आपल्याला आपल्या शाळेचा टॅन नंबर लागत आहे. शाळेचा टॅन नंबर याआधी काढलेला आहे, मात्र बऱ्याच मुख्याध्यापकांच्या बदल्या झाल्या आहेत किंवा आपल्याला तो टॅन नंबर आता जर माहिती नसेल तर तो टॅन नंबर आपल्या शाळेचा कसा शोधायचा हेच आपण या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्याला वळायचं आहे आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरकडे. क्रोम ब्राउझरवरती आल्यावर तिथे आपल्याला टाईप करायचं आहे इन्कम टॅक्स इन्कम. हे टा टाईप करतानाच बघा इथं इन्कम टॅक्स डिपार्टमेंट ही सर्च लिंक येईल आपल्याला. याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंट ही पहिलीच लिंक आपल्याला येईल निळ्यामध्ये, त्यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पेज दिसणार आहे. या पेजला इकडे स्क्रॉल केलं आपण तर इथं बघा क्विक लिंक्स ह्या ज्या आहेत त्या क्विक लिंक्समध्ये उजव्या हाताकडे नंबर पाचवरती इथे आपल्याला दिसते बघा नो टॅन डिटेल्स, या टॅबवरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. आपल्या नेटनुसार हे पेज डाउनलोड होईल. आता इथे आल्यानंतर आधी आपल्याला जे आहे ते आपली साईट जी आहे ते आधी आपण डेस्कटॉप साईट करून घेऊयात. डेस्कटॉप साईट करून घेतल्यानंतर बघा इथे आता आलेलं आहे टॅन सर्च. आपल्याला कशानुसार सर्च करायचं आहे, नेम का आपले जर जर टॅन नंबर एखादा असेल जुना, आपण तो आपल्या शाळेचा आहे किंवा नाही जर पाहायचा असेल तर टॅन नंबर असेल तर इथे आपण क्लिक करून टॅन नंबरची माहिती टाकूनसुद्धा तो सर्च करू शकतो. पण आता आपल्याला माहिती नाही, त्यामुळे आपण नेमने नेमनुसार सर्च करणार आहोत. त्यानंतर आता इथे बघा, नंतर त्याच्या खाली इथे आहे कॅटेगरी ऑफ डिडक्टर. यावरती आपण जर क्लिक केलं तर इथं वेगवेगळ्या कॅटेगरीज आपल्याला इथे दिसत आहेत. शक्यतोवर आपलं सेंट्रल अँड स्टेट गव्हर्नमेंट यामध्येच आपल्याला ते नाव मिळणार आहे. जर एखाद्या शाळेचं नाही मिळालं तर या पद्धतीने ज्या काही खालचे ऑप्शन आहेत ते ऑप्शन आपल्याला पाहून शोध घ्यावा लागेल, ते सर्च करून आपल्याला शोध घ्यावा लागेल. जर पहिल्याच सेंट्रल अँड स्टेट गव्हर्नमेंट या टॅबमध्ये जर आपल्याला सापडलं नाही तर याला आपण आधी चूज करूयात. ते सिलेक्ट झालेलं आहे.
नेम ऑफ डिडक्टर, तर इथे आपल्या शाळेचं नाव आपल्याला टाकायचं आहे किंवा गावाचं नाव जरी टाकलं, जिल्हा परिषदची जर शाळा असेल तर ते जरी टाकलं तरी चालेल, कारण त्यावेळेस एखाद्या वेळेस आपलं जे नाव आहे ते जिल्हा परिषद प्रायमरी स्कूल किंवा काही झेड पी पी एस असं शॉर्टमध्ये टाकलेलं असेल तरी काही अडचण नाही आहे. आपल्याला ज्या पद्धतीने टाकता येईल त्या पद्धतीने टाकावं. मात्र इथे इंग्रजीमध्ये आपल्याला टाकायचं आहे जे काही आपल्या शाळेचं नाव असेल ते. त्यानंतर इथे आपल्याला स्टेट निवडायचं आहे. स्टेट निवडून झाल्यानंतर इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर हा याच्यासाठी टाकायचा आहे की याच्यावरती आपल्याला एक ओ टी पी येणार आहे. अर्थात हा नंबर आपण ओ टी पी येण्यासाठी आहे, त्यावेळेस ज्यांनी टॅन वगैरे काढला त्यांचा नंबर टाकावा असं काही नाही. एक मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे ज्याच्यावरती आपल्याला ओ टी पी येऊ शकतो. त्यानंतर इथं बघा कंटिन्यू हे निळ्यामध्ये आपल्याला दिसतंय, त्या कंटिन्यूवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. आपल्याला एक ओ टी पी येईल. आलेला ओ टी पी इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी संदर्भामध्ये एक सांगावं वाटेल की काही मर्यादापर्यंतच आपल्याला ओ टी पी येतात, त्यानंतर मात्र आपल्याला ओ टी पी जे आहेत ते येणं किमान आठ तासासाठी बंद होतं. जर आपल्याला नाव वेगवेगळ्या पद्धतीने जर सर्च करायचं असेल तर वेगवेगळ्या वेळेस आपल्याला प्रत्येक वेळेस वे ओ टी पी येत असतो. त्यावेळेस मग आपण दुसरा मोबाईल नंबर टाकून त्यावरचा ओ टी पी इथे यूज करू शकतो. ओ टी पी टाकून झाल्यानंतर आपल्याला इथे व्हॅलिडेट म्हणून दिसेल बघा निळी टॅब, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा आता इथे त्या नावाचे जे काही इथे डिडक्टर आहेत ते इथं डिडक्टर आपल्याला दिसत आहेत. इथे बघायचं आहे की पूर्ण नाव नाही आहे, काही नाव असून बाकीच्या नावामध्ये फुलले आहे, तर त्या अंदाजे आपल्याला एक बघायचं आहे की जिल्हा परिषद प्रायमरी स्कूल आहे किंवा झेड पी पी एस असेल लिहिलेलं, त्यानुसारच आपल्याला ते बघायचं आहे आणि त्या एका याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला जेवढे नावं दिस ते नावं जरी दिसत असले तरी मात्र एका ओ टी पीने फक्त एकच नाव इथे आपल्याला शो होईल. दुसरं नाव जर आपल्याला पुन्हा तेच पाहायचं असेल, जर त्या आपल्याला वाटलं की त्याचा ॲड्रेस वगैरे पाहून की ही आपली शाळा वाटत नाही आहे, दुसरं काहीतरी वाटते, दुसरी शाळा वाटते, एखाद्या वेळेस आपल्याकडे ग्रुप ग्रामपंचायत वगैरे असेल किंवा वस्ती शाळा असतील, त्या पद्धतीने आपल्याला मात्र मग त्यावेळेस दुसरा ओ टी पी यूज करून परत पहिल्यापासून प्रोसेस करावी लागणार आहे. त्यानंतर आपल्याला जर वाटत असेल की हे नाव आपलं दिसत आहे, त्या नावावरती आपल्याला निळ्यामध्ये जे नाव दिसतं त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे आता हे डिटेल्स सगळे आलेले आहेत. आपल्याला तो टॅन नंबर पण दिसेल.
त्यानंतर नाव दिसेल आणि ॲड्रेस. ॲड्रेसवरून आपण कन्फर्म करू शकतो की हे आपल्या शाळेचे आहे किंवा नाही. आणि हे झाल्यानंतर आपण इथे याची पी डी एफ बनवू शकतो. नेहमीप्रमाणे आपल्याला उजव्या हाताकडे ज्या तीन उभे टिंब आहेत त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर इथे जर प्रिंटचं ऑप्शन दिसलं नाही तर आपल्याला इथे शेअर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे सगळ्यात वरती कॉपी, लाँग स्क्रीनशॉट आणि प्रिंट हे ऑप्शन दिसते. प्रिंटला आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे दोन पेज दिसतील. त्यानंतर पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यातल्या तीन उभ्या टिंबांवरती क्लिक करायचं आहे. Save as P D F येईल, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि खाली जर आपल्याला नाव बदलायचं असेल तर नाव बदलू शकतो किंवा इन्कम टॅक्स पोर्टल हे नाव आलेलं आहे त्याला आपल्याला इथे सेव्ह करायचं आहे. हे आपल्या इंटरनल स्टोअरला डॉक्युमेंटमध्ये सेव्ह झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या शाळेचा टॅन नंबर सहज मिळवू शकतो. जर सगळे पर्याय शोधूनही, जसं सुरुवातीला सांगितलं सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा इतर जे अनेक पर्याय आहेत ते पर्याय निवडूनही जर आपल्या शाळेचं नाव आपल्याला सर्च होत नसेलच तर मग मात्र आपल्याला आपल्या शाळेचा नवीन टॅन नंबर काढावा लागेल. तर या छोट्याशा व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.